dhananjay munde बोलतायत, पाहुयात.
इथं विषय आहे एका लहान मुलीवरती तिच्या वर सलग एक वर्ष लैंगिक अत्याचार करणं, तेही कुणी की ज्या कोचिंगला ती आमची भगिनी मायमाऊली जात होती त्याच कोचिंगच्या मालकानी आणि पार्टनरनी आणि या कोचिंगच्या मालकावर आणि पार्टनरवर ज्याचा राजकीय वरदहस्त आहे, जे लोक बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, हे ह्यांनी मिळून केल्यानं कारस्थान आहे. ज्या वेळेस हे पहिलं प्रकरण पुढे आलं त्यावेळेस अनेक पीडित कुटुंबातून आमचं नाव कुठेही पुढे येऊ देऊ नका, पण आम्ही सुद्धा यातले पीडित आहोत, अशा पद्धतीनं अक्षरशः हुंदके देऊन ही आम्हाला गोष्टी सांगत होते. आज दोनच मुद्दे आहेत. जे घर संदीप क्षीरसागर आज राहतात त्या घराचा मालक कोण आहे हे आपण शोधून काढावं. शेवटी आपण पण स्वतः जर्नलिस्ट आहात, शोधपत्रिका थोडीशी व्हायला पाहिजे. आपण बीडला मधल्या काळात बऱ्याच येऊन गेलात, बरेच दिवस थांबलात. माझी विनंती आहे की आपण ते सुद्धा काढा. आपणही आव्हान केलं पाहिजे या माध्यमातून की जर असे प्रकार पुन्हा या maharashtraत घडू नये तर कमीत कमी अशा पद्धतीनं आपली पत्रकारिता गेली पाहिजे की त्या अन्याय झालेल्या मुलीला सुद्धा वाटलं पाहिजे की मी पुढे येऊन हे सगळं सांगावं. आज यांना ती भीती आहे की आम्ही जर सांगितलं तर पूर्ण आमचं घर उद्ध्वस्त होईल. मी आज जबाबदारीपूर्वक सांगतो, ती जी मुलगी आहे जिच्यावर लैंगिक अत्याचार झाले, तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. आणि हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती मुलगी पोलीस स्टेशनला येऊन हे सगळं सांगितलं. म्हणजे आता 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नसतं काय झालंय तर हे तिघेही आपल्याला आता या जगात दिसले नसते. पोलीस सुद्धा एक बाजू म्हणते की आम्ही अतिशय व्यवस्थितपणानं तपास करू. पोलिसांनी सुद्धा POCSO सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR मागावी आणि कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी. माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण POCSO सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे.